आजच्या कथेचं नाव आहे शेवटचा घोट. गावाच्या काठावर छोट्या कौलारू घरात रमेश आणि कविता राहत होते. त्यांचं लग्न प्रेमाने झालं नव्हतं, पण वर्षानुवर्षे एकमेकांबरोबर जगताना त्यांचं प्रेम इतकं घट्ट झालं की एकमेकांशिवाय ते जगण्याची कल्पनाही करू शकत नव्हते. रमेश रोज पहाटे उठून शेतात जायचा. उन्हातान्हात राबून, घामाने अंग चिंब करत तो घरचं पोट चालवायचा. कविता घर, शेत आणि कधीकधी इतरांच्या घरची कामं करून संसाराला हातभार लावायची. त्यांच्याकडे जास्त पैसे नव्हते, पण मनात समाधान होतं, कारण एकमेकांच्या सोबतीत त्यांना खरी श्रीमंती मिळाली होती. आजाराची चाहूल. एक दिवस रमेशला अंगात जडपणा जाणवू लागला. कवितेनं विचारलं, "काय रे, आज कामावर नाही गेलास?" तो हसत म्हणाला, "थोडा थकवा आहे, उद्या बरा होईन." पण तो उद्या कधीच आला नाही. दिवसेंदिवस त्याची प्रकृती खालावत गेली. शेवटी गावच्या डॉक्टरांनी सांगितले की त्याला गंभीर हृदयविकार आहे आणि शहरात मोठं उपचार हवा. पण पैशाच्या अभावी ते उपचार अशक्य झाले. शेवटचे दिवस कवितेनं त्याला कधी जाणवू दिलं नाही की ती घाबरलेली आहे. ती नेहमी हसत राहायची, त्याचा हात धरायची आणि म्हणायची, "तू आहेस तोपर्यंत मी मजबूत आहे." रमेश मात्र आपल्या मनात जाणून होता की वेळ कमी आहे. त्याने तिला विचारलं, "कविता, मी तुला फार काही देऊ शकलो नाही. तुला कधी वाटलं का की मी कमी पडलो?" कवितेनं त्याच्या डोळ्यात डोळे घालून उत्तर दिलं, "अगदी उलट. तू मला असं प्रेम दिलंस जे सोन्याच्या डोंगरातही मिळणार नाही. मला तू मिळालास हेच माझं भाग्य आहे." शेवटचा क्षण. एका पावसाळी रात्री वीज कडाडत होती. रमेशचा श्वास जड झाला. तो थोडा हसत म्हणाला, "कविता, मला पाण्याचा एक घोट देशील का?" कवितेनं घाईने पाणी आणलं, त्याच्या ओठावर धरलं. तो घोट घेताना म्हणाला, "हा माझा शेवटचा घोट असेल बहुतेक. पण यामध्ये तुझ्या हाताचा स्पर्श आहे, म्हणून हा माझ्या आयुष्यातला सर्वात गोड घोट आहे." कवितेच्या डोळ्यात अश्रू दाटले. ती त्याचा हात घट्ट धरून म्हणाली, "तू आहेस तोवर मी कधीच एकटी नाही. पण जर तू गेला तर माझं जग रिकामं होईल." रमेशने तिचा हात आपल्या छातीवर ठेवला आणि हलक्या आवाजात म्हणाला, "मी कुठे जाणार नाही, तुझ्या हृदयात राहीन." आणि पुढच्या क्षणी त्याचा श्वास थांबला. पावसाचा आवाज वाढला, पण कवितेचं जग शांत झालं होतं. तिने त्याचा थंड झालेला हात आपल्या गालाशी लावला आणि हळू आवाजात पुटपुटली, "तू नाहीस, पण तुझं प्रेम माझ्या प्रत्येक श्वासात आहे." तुम्हाला ही कथा कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. जर कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.